नमस्कार मित्रांनो, मी म्हातारा झालोय का शरद पवारांनी टिप्पणी केली. शरद पवार काय म्हणाले हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी प्रचारांचा धडाका असताना ज्येष्ठ नेत्यांनी कंबर कसली आहे. महाराष्ट्रातील जिल्हे आणि मतदारसंघ पिंजून काढत उमेदवार आणि मतदारांना उत्साहित दिलं जाते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सर्वोच्च शरद पवारांनी काही दिवसापूर्वी निवृत्तीचे संकेत दिले होते, परंतु आता त्यांनी मी म्हातारा झालोय का असं म्हणत मतदार आणि उमेदवारांना फुल्लिंग जागवलं. धाराशिव येथील पांढरा येथे आयोजित प्रचार सभेत ते बोलले होते. हे राज्य आणि या राज्याची सत्ता ज्यांच्या हाती आहे त्यात महाराष्ट्राचे हित नाही, म्हणून मी सत्ता त्यांच्या हातून काढून घ्यायची आणि सत्ता परिवर्तन करायचं यासाठी मी स्वतः उद्धव ठाकरे, राहुल गांधी आणि आमच्या सर्वच हजारो सहकारी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात हिंडतोय. लोकांना सांगत आहेत की सत्ता बदलायची आहे, त्यासाठी तुमची साथ हवी. यात कोण वय, ऊन, वारा, पाऊस काही बघत नाहीत असं शरद पवार हे म्हणाले. सरकार बदलल्याशिवाय स्वस्त बसणार नाही याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. खासदार ओमराजे यांनी अतिशय चांगली भूमिका मांडली, पण त्यांची एक गोष्ट मला पटली नाही. ते बोलता बोलता म्हणाले की पवार साहेब या वा वयातही हिंडतात, मी काय म्हातारा झालो का? आता एक म्हातारा इथं दुसऱ्यांच्या खांद्यावर बसून आलेला, त्यामुळे मी म्हातारा झालोय नाही असं सरकार बदलल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. या लोकांच्या हाती सत्ता देऊन तुमच्या प्रश्नांची सोडवणूक या महाराष्ट्रात होते हे बघितल्याशिवाय मी म्हातारा होणार नाही असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. सत्ता बदल कशासाठी आणि कोण करणार? तरी एक वर्षापूर्वी आम्ही दिल्लीत ठरवलं ही केंद्रामध्ये काही बदल करता येतील का यासाठी तयार केलेल्या आघाडीचे नाव ठेवले इंडिया आघाडी. महाराष्ट्रात लोकसभेला तुम्ही बदल केलात, या देशाची घटना तुम्ही वाचली, घटना आणि माणसांचा अधिकार वाचवण्याचं काम तुम्ही केलं. आता विधानसभेची निवडणूक आहे, विधानसभा तुम्हा लोकांच्या विचारांची हाती हवी. तुम्ही जे आमदार निवडून द्याल त्यांच्या हाती सत्ता हवी. लोकांनी निवडून दिल्यानंतर त्यांचे प्रश्न सोडवता येतात असं शरद पवार हे म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.